नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Bike Garejwala Raviraj Automobile. आज आपण पाहणार आहोत Yamaha Ray Z या स्कूटरचं पूर्ण इंजिन कसं उघडायचं ते ते पण स्टेप बाय स्टेप. हा व्हिडिओ नवीन काम शिकणाऱ्या मेकॅनिक्स, बाईक लवर्स आणि स्कूटर रिपेअर करणाऱ्या सर्व शिकणाऱ्यांसाठी खास आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक स्टेप नीट समजावून घ्या. सर्वप्रथम आपण गाडी चालू करून घेऊया. अशा प्रकारे आपण स्विच ऑन करून गाडी सेल्फ करूया. सेल्फ केल्यानंतर आपण पाहू शकता गाडीचा इंजिनचे नॉईस. अशा प्रकारे गाडी इंजिनमध्ये आवाज मारत आहे, पाहू शकता. सर्वप्रथम आपल्याला गाडीची डिक्की खोलायची आहे, सीट कव्हर खोलायचे आहेत. यासाठी आपण डिक्की खोलण्यासाठी डिक्कीच्या आतील बाजूला असलेले सर्व नट अशा प्रकारे खोलून घेऊया. सर्व नट आपण अशा प्रकारे खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता. यानंतर आपण डिक्की बाजूला काढून घेऊया. अशा प्रकारे डिक्की बाजूला काढल्यानंतर आपण आतील बाजूस बघू शकता. यानंतर आता आपण क्लच कव्हर खोलून घेऊया. क्लच कव्हर खोलण्यासाठी आपल्याला सर्व सर्वप्रथम क्लच कव्हरची सर्व नट अशा प्रकारे खोलून घेऊया. सर्व क्लच कव्हरचे सर्व नट आपण आठ एम एमच्या टीने सर्व खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, आपण सर्व नट खोलून खोलल्यानंतर आपण क्लच कव्हर अशा प्रकारे बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण क्लच कव्हर खोललेला आहे. क्लच खोलल्यानंतर आता आपण क्लच व्हेरिएटर, बेल्ट व क्लच असेंब्ली खोलून घेऊया. क्लच व्हेरिएटर खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण अशा प्रकारे नट खोलून प्लेट काढून घेऊया. अशा प्रकारे प्लेट काढून काढल्यानंतर आपण बेल्ट खोलून घेऊया. यानंतर अशा प्रकारे आपण असेंब्ली खोलून घेऊया. क्लच बेल्ट, पुली व किक असेंब्ली काढताना त्याचे ऑर्डर नेहमी लक्षात ठेवावं. अशा प्रकारे आपण क्लच व्हेरिएटर खोलल्यानंतर हे सगळं उघडले की आपल्याला इंजिनचं मुख्य हाऊसिंग दिसेल. आता आपल्याला इंजिन बाहेर घ्यायचं आहे. इंजिन बाहेर काढण्यासाठी आपण सर्व नट बोल्ट्स व वायर कनेक्शन सावधगिरीने काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पाईप कनेक्शन, कार्बोरेटर व वायर कनेक्शन काढून घेऊया. अशा प्रकारे कार्बोरेटरवरील व इंजिनवरील सर्व कनेक्शन आपण व्यवस्थित काढून घेऊया. आपण पाहू शकता.
अशा प्रकारे सर्व क्लिप्स कनेक्शन आपण काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आता आपण इंजन असेंब्ली खोलून घेतलेली आहे. आपण पाहू शकता इंजन असेंब्ली आपण गाडीपासून वेगळी घेतलेली आहे. अशा प्रकारे इंजन खोलण्यासाठी आपण इंजन यानंतर आपल्याला इंजनवरील फिल्टर बॉक्स, कवर्स, सायलेन्सर खोलायचे आहेत. एअर बॉक्स खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण एअर फिल्टर बॉक्सचे सर्व नट अशा प्रकारे खोलून घेऊया. सर्व नट आपण खोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट खोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट खोलून झाल्यानंतर आपण एअर फिल्टर बॉक्स काढून घेऊया. अशा प्रकारे एअर फिल्टर बॉक्स आपण इंजिनपासून काढलेला आहे. यानंतर आपल्याला इंजिनवरील कॉइल्स खोलून घ्यायचे आहेत. या अशा प्रकारे आपण कॉइल्स खोलून घेऊ. यानंतर आपण इंजन कवर खोलून घेऊया. अशा प्रकारे इंजन कवर खोलूया. यानंतर आपण सायलेन्सर खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण इंजनवरील सर्व कनेक्शन खोलल्यानंतर आता आपल्याला मॅग्नेट खोलायचा आहे. मॅग्नेट खोल खोलण्यासाठी आपण अशा प्रकारे मॅग्नेट लॉक करून घेऊया. यानंतर आपण मॅग्नेटचा नट खोलून घेऊया. मॅग्नेट नट खोलल्यानंतर आपण कूलरच्या साहाय्याने मॅग्नेट बाहेर काढूया. मॅग्नेट बाहेर काढल्यानंतर आपण पाहू शकता मॅग्नेट कॉईल. अशा प्रकारे आपण मॅग्नेट व मॅग्नेट कॉईल बाजूला केलेले आहे. यानंतर आता आपल्याला क्रँकेस खोलायचे आहे. अशा प्रकारे आपण कवर खोलू कवरचे नट सर्व खोलून घेऊया. अशा प्रकारे आता आपण सर्व नट खोलून घेऊया. यानंतर आपण स्टार्टर मोटर बाहेर काढूया. अशा प्रकारे स्टार्टर मोटरचे नट खोलल्यानंतर स्टार्टर मोटर काढून घेतलेले आहे. आपण पाहू शकता Yamaha Ray Z engine dismantle करत आहोत. यानंतर आता आपण क्लच खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण असेंब्ली खोलून घेऊया. यानंतर आता आपण क्रँकेसवरील हा कवर खोलून घेऊया. कवर खोलण्यासाठी आपण सर्व प्रकार सर्व नट खोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट खोलूया. सर्व नट खोलल्यानंतर आपण कवर काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट सैल करून आपण केस अर्ध केला आहे. यानंतर आपल्याला गिअरबॉक्स खोलायचा आहे. गिअरबॉक्स खोलण्यासाठी आपण कवरवरील सर्व नट अशा प्रकारे खोलून घेऊया.
सर्व नट अशा प्रकारे खोलूया. आपण पाहू शकता, गिअर बॉक्स ऑइल पूर्णपणे खराब झालेलं आहे. आता आपण क्रँककेस उघडणार आहोत. सर्व बोल्ट लूज केल्यानंतर दोन्ही केस आपण सुट्ट्या करणार आहोत. येथे आपल्याला क्रँकशाफ्ट, बिरिंग, टायमिंग चेन आणि गिअर असेंब्ली दिसतील. प्रत्येक पार्ट नीट निरीक्षण करा. बेरिंग स्मूथ फिरते का ते तपासा. जर आवाज किंवा जाणवत असेल तर बेरिंग बदलावा. यानंतर इंजन उघडल्यानंतर सर्व पार्ट्स पेट्रोल किंवा क्लिनिंग स्प्रेने धुवा. तर मित्रांनो, यामाहा रे झेडचे इंजन आपण पूर्णपणे उघडले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हेच इंजन पुन्हा जोडणार आहोत. Assembly process step by step. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गाडी तुमची, काळजी आमची. Bike Garejwala Raviraj Automobile कडून धन्यवाद.